हां, हे वाक्य म्हणजे लय मोठी गोष्ट बोलला तुम्ही की कोकणात तुमच्याशिवाय आमचं कोण आहे.
होय होय. कोण आहे? नमस्ते. आज आपण थोडेसे गिफ्ट आले आहे, ते आपण फोडूया, बघूया काय काय आहे ते.
हम्म.
आता तसे आम्ही ब काय बघितलेले ना, हे तेवढं दिसतंय आणि हे दिसतंय. हे आपले सबस्क्रायबर पुण्यावरून आले होते, त्यांनी हे आपल्याला गिफ्ट दिलं. हे खायला भाकरवडी आहे आणि हे पप्पूच्या आवडीचं पप्पूला गिफ्ट दिलं.
ही भाकरवडी छान असते ही खायला.
आणि हे ताजे तिथल्या तिथे बनवतात आणि तिथल्या तिथे असं म्हणजे लगेच पॅकिंग करून देतात.
लास्ट टाइम पण एकाने आणली होती, <clears throat> एकदा फोडली की आम्ही खात बसतो मग.
हा बसतो आज जोपर्यंत फोडत नाही तोपर्यंत ते पॅक राहते. हा डबा खाली झालाय.
हे
हा कसा लगेच आल्या आल्या खाली होतो. हा तो बोलतो खात नाही म्हणून, पण आला ना की तो लगेच खाली होतो.
<clears throat> बरोबर.
हा आता हे आपलं पुण्यावरून आलेल्या माणसाने दिलंय.
आणि मी परत सांगतोय, हा लास्ट गिफ्ट माझ्यासाठी. Thank you तुम्ही आल्या आणल्याबद्दल. कोणीच आणू नका, कारण मला कंट्रोल होत नाही आणि ते जास्त पण शरीरासाठी चांगलं नसतं.
आणि खातो पण.
पण नका आणू, हे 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 तर आणूच नका.
हा नका आणू. हा
ओके, तर गिफ्ट ते उघडते, चमकीला गिफ्ट वाटतंय काय ते, चमकते तिकडे काहीतरी.
हे
हां, हे काय आहे? हे आपले गेस्टवरती आले होते.
वरती गेस्ट आले होते ना, त्यांनी आणला.
हां,
ही साडी आणली आहे माझ्यासाठी आणि हे पप्पूसाठी शर्ट पीस आहे.
दाखव कसला शर्ट पीस आहे, कलर किंवा काय कसं डिझाईन आहे बघूया. वा वा, एकदम छान.
मस्त आहे, भारी आहे एकदम,
येस, वा वा, एकदम मऊ मऊ आहे, एकदम छान वाटेल.
मऊ मऊ आहे एकदम.
हा, आणि तुझी आता साडी दाखव, तुला दिलेली साडी.
होय मस्त आहे. दाखवते.
आता इथे ही साडीसुद्धा आलेली आहे बघा मम्मीला गिफ्ट म्हणून.
हा ही साडी बघा,
मस्त आहे, त्याचं बॉर्डर बघ, हे बघ, हे मस्त.
बॉर्डर मस्त आहे ना किनारी.
येस, आणि साडीचं क हे पण छान आहे एकदम.
हा छान आहे, म्हणजे एकदम कडक पण नाही आणि नरम पण नाही, एकदम मस्त आहे.
Thank you, thank you आम्हाला गिफ्ट दिल्याबद्दल, एकदम छान. हे जे गिफ्ट्स होते जे आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीने आपल्याला दिले आहेत.
होय.
ओके, आता हे जे गिफ्ट आहे ते मी मागवलेले आहेत दोन. आता ह्याच्यात काय आहे ते मम्मीला बघायचं होतं. काय असेल सांगशील, त्याच्यात काय असेल?
नाही बा, मला काय ते अंदाज नाही.
तसं नको, तस उलटं भर, असं असं भर. साडीचा नेहमी असंच होतं ना की भरायच्या वेळी प्रॉब्लेम होतो आपल्याला.
भरायच्या वेळी प्रॉब्लेम होतो,
ते दुकानदार कसे फटाफट भरतात एकदम.
त्यांचा हात बसलेला असतो ना.
हां, येस. आता ह्याच्यात काय असेल, कोणतं बघायचं तुला पहिलं?
हे बघते
बघ काय बॉक्समध्ये बघ जरा. तू उघड आणि तुला पण समज समजतंय का बघूया काय आहे ते. काय आहे सांग.
काय हे चकलीसारखं, हे पास्ता सारखं आहे काहीतरी.
हां हां, आता ते पास्ता आहे बरोबर, पण कसला पास्ता आहे तर तुला हे उघडल्यावरती समजेल.
हा अच्छा.
हे हे ते मी सांगतो कसलं आहे, पण हे उघडलं की लगेच समजेल की कसला पास्ता आहे ते.
हा हा.
आता हे काय आहे, माणसाचा फोटो त्याच्यावरती.
हे किनवा आहे.
हां हो,
किनवा आहे ना? हे तू पहिलं किती आणायचो?
का हेच कशासाठी असतं? हेल्थसाठी चांगलं असतं हे.
हेल्थसाठी चांगली असतं.
म्हणजे नाश्ता प्रकार ह्याचा हेल्दी असतो.
हा, आणि याचा मी तुला उपमा पण करून द्यायची.
हां, ह्याचा उपमासाठीच आणला आहे मी. एक आपला रवाचा उपमा असतो, बरोबर, आणि एक आपला किनोवाचा उपमा असतो.
उपमासाठी आणलाय ना? हा. होय. होय.
तर रव्याचा उपमा तर आपण किती दिवस असं डायटिंगसाठी खात राहणार, तर किनोवाचा उपमा एक हेल्दी डाईट फॉर्मॅटमध्ये येतं.
हो. होय.
तर हे किनोवाचं पॅकेट मला ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे मी, एक किलोचं आहे. मग मला दर दिवशी एवढा एवढा उपमा बनवून सुद्धा दाखवू, recipe पण दाखवू तुम्हाला.
हो, एक किलो आहे. हो, चालेल.
मग हे किनोवा आहे ना, तर हे किनोवाचा पास्ता आहे.
हा. हे हे पण किनवाचा पास्ता आहे?
हां, थोडा महाग पडतो, पण
मी म्हटलं नाचणीचा पास्ता आहे काय?
ते कशासाठी मागवला माहिती आहे?
हा.
ने रोज पण किनोवा किती खाऊ मी, मग थोडा पास्ता सॉस टाकून त्याच्यामध्ये मायोनीज हे सर्व नाही टाकायचं, पास्ता सॉसच नाही, पास्ता बनवतो ना पाण्यामध्ये सॉसेस टाकून तसंच बनवायचं आहे.
बरोबर. हा. हे फ्राय करायचं आहे. हे. हा.
हे माझ्या ह्याच्यासाठी घेतलं आहे का, तर इथे बघा पोट बघा कसं वाढलं आहे एकदम, काय वजन वाढलं.
तसंच बनवायचं आहे. हा.
मला मला वाटतं मी भरपूर, काय होतं माहिती आहे काय, रुटीन असं आहे ना होमस्टेचं, सतत बुकिंग आहे, सतत काय ना काय, आणि मी सर्व्हिसमध्ये जराही कॉम्प्रोमाइज नाही करत, सर्वांनाही चांगली सर्व्हिस द्यावी हे मी प्रयत्न करतोय.
<laughs>
त्यामध्ये माझी झोप कमी होते, रात्री झोपतो अकरा बारा एक दोन वाजता आणि सकाळी सात आठला उठलंच पाहिजे.
होय.
माझं लक्ष पाहिजेच प्रत्येक गोष्टीत.
होय.
काय होतं, कमी जास्त झालं नाही पाहिजे असं मला तरी वाटतं, की प्रत्येक गोष्ट व्यवस्थित झाली पाहिजे. इव्हन नाश्त्यापासून, तुमच्या कार अरेंजमेंटपासून, तुम्हाला फिरवण्यापासून, तुम्हाला चांगलं जेवण देण्यापर्यंत आणि रूम्स बिम्स सर्व व्यवस्थित असल्यापर्यंत हे सर्व माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. तर पिकअप ड्रॉपपासून सर्व, तर त्यासाठी मला लवकर उठावं उठावं लागतंच. आणि कधी कधी
आणि त्यासाठी नाही, अजून अजून घरातली पण दोन कामं. लाईटीची बटणं, वरची लाईट पेटवा, खालची लाईट पेटवा.
हां, लाईट पेटवणं मला माहिती आहे, पाणी चढवणं मला माहिती आहे.
आणि पाणी चढवायचा पण एक प्रॉब्लेम झालाय.
काय
बोरवेलचा पाणी इथून पण सेटिंग केली आहे आणि पाठून पण सेटिंग केली आहे. वरती चढवायची पण सेटिंग आहे आणि डायरेक्ट खाली टाकीत सोडायची पण सेटिंग आहे. ते आपल्याला जमत नाही आम्हाला.
म्हणजे टोटल होमस्टेचं सर्व बटनांपासून ते कामापर्यंत, cooking फक्त गॅसवरती मी cooking करत नाही बाकी, आणि क्लिनिंग करत नाही रूम्सच्या, बाकी सर्व मी हँडल करतो.
सर्व सर्व पप्पूवर आहे. हा. सर्व सर्व सर्व.
ओके, तर त्या बाकी ते स्टाफ करतात आहेत. हे या टीम वर्कमुळे एकदम व्यवस्थित चाललेलं आहे.
हा. पण तुझ्याशिवाय होणारच नाही.
हां, एक तर आहे की समजा एक वेळ आता काजल नाही तरी मॅनेज होतो, एक वेळा मम्मी नाही तरी मॅनेज होईल, पण जर मी नसलो तर होणार, मला परत तिथून कॉर्डिनेट करावं लागणार.
हा. तर काहीच नाही होणार. हा.
होणार, मी करणार ते, पण कधीतरी अशी वेळ पण येईल की मला काहीतरी निमित्ताने कुठेतरी जावं लागणार, मी मॅनेज करणार तिथून पण, नाही नाही म्हणत, पण मी जर कॉर्डिनेट घेणं बंद केलं ना तर मग काय नाही होणार.
बरोबर आहे.
जेवण ताटं वाढण्यापर्यंत पण त्याचं काम असतं.
हां, मला पाहिजे ना व्यवस्थित सर्व भाज्या व्यवस्थित गेले पाहिजे, साफ असलं पाहिजे ताट, ताटामध्ये काही कमी जास्त नाही झालं पाहिजे, ते त्यासाठी.
हा.
चला, एवढं सर्व जर आम्ही मॅनेज करतोय का तर आम्हाला काम आहे. काम आहे म्हणजे बुकिंग आहे. बुकिंग आहे म्हणजे हे तुमच्या सर्वांमुळे आहे की तुम्ही आमचे व्हिडिओज बघताय, तुम्ही सर्व एवढा आवडीने आपल्या होमस्टेमध्ये व्हिजिट करता आहे, त्यासाठी तुम्हा सर्वांना thank you. December नोव्हेंबरचे माझा हात दुखायला लागला, असा हात पण दुखतो रात्रीचा माझा हे ब्लॉगिंग करत करत.
होय होय होय.
हां, मी पुढच्या कोणत्या तरी एक महिन्याला ना मी बंद करणार, कारण मला रेस्ट हवा. I guess मार्चमध्ये मी बंद करणार, कारण मला थोडंसं रेस्ट हवंच, नाहीतर मग मी तर बाबा मस्त आराम करायला, स्वतः आराम नाही केला तर बॉडी आराम देईल.
हा.
मी हेच तुम्हाला पण समजवतो की स्वतःला पण आराम पाहिजे.
होय.
तर मार्चमध्ये I guess मी बंद ठेवेल, मग एप्रिल मे जून चालू ठेवेल, मग पावसात परत बंद ठेवेल.
हम्म.
ओके, तर हे कॉन्सेप्ट आहेच. आणि तुम्हा सर्वांना thank you, तुम्ही एवढा चांगला रिस्पॉन्स देत आहे, तुमच्यामुळे इथे बुकिंग्स होतात आहे, तुम्ही सर्व इथे बुकिंग्स करता आहे आणि आम्ही नेहमीच ट्राय करतो तुमच्यासाठी काहीतरी करावं.
होय.
आता येणाऱ्या हां आता जे पाठी आले ते सबस्क्रायबर नाही, आता जे गोल्डनमध्ये चार दिवस बुकिंग केले ते सुद्धा सबस्क्रायबर्स नाही, तर तुम्ही सबस्क्रायबरांना आमच्याकडून thank you, कारण तुम्ही स्वतः पण येत आहे आणि तुम्ही रिकमेंडेशन पण करताय.
आणि तुम्ही तुम्ही दुसऱ्यांना पण पाठवताय. हा. नाही. हा. होय.
तुम्हाला लिहून देतो, वरती गोल्डन रूममध्ये जे आपले गेस्ट चार दिवस होते ते भरपूर खुश. तुम्ही बिंदास कोणालाही इथे रत्नागिरीत पाठवा, रत्नागिरीत आपला एक माणूस बसलेला आहे. एक सबस्क्रायबर आपल्याला असे सुद्धा बोलले की कोकणात तुमच्याशिवाय आमच्या आमचं कोण आहे, म्हणजे हे वाक्य मी ऐकल्यानंतर मला भरपूर बरं वाटलं, भरपूर म्हणजे भरपूर भरपूर.
हा. बरोबर. भरपूर भरपूर. खूप खूप छान वाटला.
हां, हे वाक्य म्हणजे लय मोठी गोष्ट बोलला तुम्ही की कोकणात तुमच्याशिवाय आमचं कोण आहे, बरोबर आहे.
होय. होय. कोण आहे?
तर आणि अजून एक गोष्ट, जर कोकणात रत्नागिरीत किंवा तुमचं कधी गाव नाही तर इथे आहे, गावच आहे.
हा, गाव आहे, घर आहे तुमचं समजायचं.
हम्म.
हे घर आहे, तुमची फॅमिली आहे.
हां, ते एकदम वातावरण छान आहे. येस, इथे आम्ही ट्रीटमेंट द्यायला, तुमचं काही सांगितलं तर फुलफिल करायला आम्ही इथे बसलोच आहे. म्हणजे तुम्ही जे काय सांगाल ना इथे, तर नाईंटी फाईव्ह पर्सेंट इकडे मी ते हो म्हणणार आणि तुम्हाला काहीतरी करून देणार.
बरोबर. आणि तुम्हाला जे खायला वाटेल ना ते तुम्ही बिंदास सांगा.
सांगा. तर असे भरपूर आम्ही एफर्ट्स घेतो आहे.
खूप तुम्ही तुम्ही पण आम्हाला सबस्क्रायबर, आपले आमचे सबस्क्रायबर जेवढे आहेत ना तेवढे आम्हाला खूप साथ देतात आहेत.
Yes yes.
हा, खूप ब- बरं वाटतंय ऐकून.
हां, अजून एक थोडंसं आज बोलणंच होईल, मी जरा बेडवर येतो. वरचे जे गेस्ट म्हणत होते की, आणि दोन तीन जण लागोपाठ मला असं बोलले की एक मराठी माणूस हा बिझनेस करतोय हे बघून आणि सक्सेसफुल बिझनेस करतोय हे बघून त्यांना बरं वाटलं.
हम्म. होय.
तर मी कोणताही बघा, मी मराठी माणूस आहे आणि बिझनेस करतोय, येस, सक्सेसफुल बिझनेस करतोय, येस, मी नाही करत, हे टीम एफर्ट्स आहे.
केलेले आहे. होय.
मी आहे, मम्मी आहे, काजल आहे, बाई आहे, आपले स्टाफ आहे, इवन तुम्ही आहात, ह्या सर्वांच्या टीम एफर्ट्सनी हे होमस्टे सुरू आहे.
होय.
हां, माझं लक्ष जास्त आहे सर्व गोष्टीमध्ये.
पण कोणत्याही कामाला मी लाजत नाही, कोणतंही काम असू दे ते. असं जर मी ओनरसारखं बसलो इकडे, मी पिकअपला नाही येत, मी ड्रायव्हर पाठवतो, ड्रायव्हर ठेवणार असं नाही. मी पिकअप ड्रॉपसुद्धा करतो, इवन तुम्हाला फिरवायला पण जाईल, इवन तुम्हाला मी सर्विंगसुद्धा करेल वरती येऊन, तुमचं ताटं पण बघेल काय कमी जास्त आहे, म्हणजे कोणतंही करतोच आहे मी.
आणि करतो पण पुढ्यात ताटं पण देतो नेऊन.
हां, मी कर सर्व करतो.
हा.
मी कोणत्याही कामाला इवन काही साफ करायचं असेल ते सुद्धा मी ऑन the spot साफ करायला रेडी आहे. म्हणजे मी कोणत्याही कामाला काम बघत नाही की तो मोठा छोटा हा काम बघत नाही, काम आहे शेवटी तो, बरोबर आहे.
हा.
आता मी करतो का माहिती काय, हे कोण हे कोणतंही काम मी मी करतोय म्हणजे हे कोणतंही काम थांबू शकणार नाही, बरोबर.
नाही थांबू शकत. हो.
आता मी जर बोललो पिकअपला ड्रायव्हरच पाहिजे आणि जर ड्रायव्हर आला तर पिकअप होणार नाही. म्हणजे माझ्यावरती का ठेवलं मी सर्व काम, म्हणजे हा होमस्टे आपल्यावरती आहे म्हणून हा कधीच बंद होणार नाही, कारण आपल्यावरती स्टाफवर डिपेंडंट आपलं काही बिझनेस राहिलं तर तो होऊ शकत नाही. तर अजून तुला काय बोलायचं आहे?
नाही, मला तर एवढा खूप आनंद होतो ना, माणसं येतात नवीन नवीन मला भेटतात, एकदम मस्त वाटतं.
हो. गेल्या वर्षीपर्यंत सबस्क्रायबरच होते नाईंटी फाय पर्सेंट, आता सबस्क्रायबर पण तेवढीच आहे, पण नॉन सबस्क्रायबर ज्यांनी आपलं यूट्यूब कधीच बघितलेलं नाही त्यांचे पण पर्सेंटेज वाढलेले आहे.
हा. वाढलेले आहेत.
मुंबईत वा मुंबईचे वाढले, पुण्याचे वाढले, इवन आउट ऑफ स्टेटचे पण थोडे थोडे बुकिंग्स आपल्याला येतात.
येतात आहे.
ठीक आहे, सर्व क्रेडिट आपल्या सर्व ग्रुप्सला आणि तुम्हा सर्वांना.
हा.
ठीक आहे, तर आज लाईक मी तुमच्या सर्वांसाठी करतो बघा, हा लाईक तुमच्या सर्वांसाठी.
बरोबर. हा.
ठीक आहे, आणि व्हिडिओ शेअर तुम्ही करा.
बरोबर.
ओके, तर असे दोन शब्द बोलून मी माझं भाषण समाप्त करतो.
तू आता भाषण करत होता.
नंतर हां तेच.
<laughs>
ए दिलू, मग म्हणतील आमच्या दिलूला नाही दाखवले. दिलू पप्पी दे दिलू. हां चालली चालली, अरे रे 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 रे, गेली स्क्रीनच्या बाहेर गेली.
नमस्ते.
Bye bye.
Bye.